नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आला आहे. जागा वाटपाला घेऊन बैठका होत आहेत. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर अद्यापही केला नाही. Uddhav Thackeray गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी केली. तसेच अधिक आमदार असलेल्या पक्षाला मुख्यमंत्री म्हणून करू नये अशी देखील त्यांनी मागणी केली. त्यांच्या मागणीला शरद पवारांनी फेटाळून लावले असून संख्यात्मक बळावर मुख्यमंत्री निवडू असं देखील त्यांनी म्हणाले. त्यावर आता काँग्रेस नेते देखील Uddhav Thackeray यांची माग यांची मागणी फेटाळून लावली असून महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी पुण्यात बोलताना सांगितले की शरद पवार जे काही बोलले ते बरोबर बोलले आहे. आम्ही Mahavikas Aghadi म्हणूनच निवडणुकीत उतरणार आहोत. Mahavikas Aghadi आमचे संख्यात्मक असेल. महाराष्ट्राचा निर्णय आम्ही निवडणूक नंतरच घेऊ. ते शरद पवारांच्या वक्तव्याचे समर्थन करत असे देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.